प्रत्येक माणसाला चर्चेत राहायला आवडतं आणि सध्या तू भयंकर चर्चेत आहेस सोशल मीडियावर.
कशाबद्दल? रादर मी सगळ्यात जास्त सोशल मीडियामध्ये कमी आणि अजिबात काम न करणारा माणूस आहे.
तू नाही, नाही तू न काम करणार आहेस, पण तू आलायस एकदम. म्हणजे मध्ये राजसाहेब ठाकरेंचं भाषण झालं, त्याच्यामध्ये ते ओघाने बोलून गेले andya, आणि त्याच्यानंतर तुला खोटं वाटेल युट्यूबवर की आपण जे गुगल सर्च इंजिनवर राजसाहेब ठाकरे andya, तर धाडधाड धाडधाड तुझे फोटो येत होते.
हो हो, हिशोबात हे मला माहित नाही. हे बघ, मी तुलाही माहिती आहे, मी सोशल मीडियावरती फक्त आणि फक्त माझ्या चित्रपटांच्या आणि माझ्या नाटकांच्या जाहिराती ज्या असतात तेवढ्याच पोस्ट करतो.
म्हणजे
मी माझं वैयक्तिक काहीही करत नाही, कारण मला असं वाटतं ती अत्यंत दुधारी तलवार आहे. आणि कुणीही माझ्या प्रेमाची काही माणसं असतीलही, पण कुणीही जो मला ओळखत नाही, ज्याला माझी बॅकग्राऊंड काही माहीत नाही, मी कुठून हे म्हणायचा प्रयत्न करतोय हे माहीत नाही, असा कोणीही माणूस मला एका क्षणात जज करतो हे मला चालणार नाही. आणि ते तसं जर नको असेल आपल्याला तर ती गोष्ट आपल्या हातात आहे.
नाही, पण त्याच्यामुळे तू त्या त्याच्यानंतर तुला तसं काही जाणवलं नाही, पण तू चर्चेत आला तर त्याच्याबद्दल तुला ते जे बोलले त्याबद्दल आणि ते जनरल, हा
पण आता ह्याला मी हे मी काहीच करू शकत नाही ना. हो, अगं खूप फोन आले, खूप फोन आले, पण मी त्यांना सगळ्यांना सांगितलं की हो, काय चूक आहे त्यांचं, त्यांचं मत आहे ते. आणि बऱ्याच वेळेला ना लोक काय राजसाहेब नक्की म्हणाले आहेत हे ऐकत नाहीत. राजसाहेब असं म्हणाले नाहीत की तुम्ही तुमच्यात असताना त्याला तसं म्हणू नका. त्यांचं म्हणणं होतं सामाजिकदृष्ट्या तुम्ही एकमेकांना मान द्या. कशासाठी लोकांना कुणाला कोणीही तुमच्या खांद्यावर हात टाकायला हवा आहे, हे त्यांचं म्हणणं होतं.
हे त्यांचं म्हणणं होतं.
की अनोळखी कोणीही माणूस काही संबंध नाही. त्याच्यावरती लोकांनी खूप काय केलं की आपण नाही का लता मंगेशकरांना दिदीच म्हणतो की वगैरे. आता तुमच्या रेग्युलर घरात येतात का? हो, दिदी म्हणणारच आहे. आणि लता मंगेशकरांना दिदी म्हणणं हे एक मानाचंच लक्षण आहे. पण मी जर का उद्या नाना काकाला नाण्या मला म्हणलं असं मी म्हणलं तर चालणार आहे का? नाही ना. ते त्यांचं म्हणणं होतं. तुम्ही काहीतरी म्हणा, ते सर म्हणा असं म्हणणं नव्हतं त्याचं. म्हणणं काय होतं की चार चौघात बोलताना तुम्ही ए पुष्क्या, ए पशा, andya तुमच्या तुमच्यात म्हणा ना, काय फरक पडतोय?
जाहीर.
जेव्हा टेलिव्हिजनवरच्या कार्यक्रमात तुम्ही असता किंवा तिथे, आता हे त्यांचं एक मत आहे, बरोबर आहे. आता बरोबर चूक तुम्ही प्रत्येक जणच प्रत्येकाला जज करतो ना. मी ते मला कोणालाही जज करता येत नाही. I really don't want to जज anybody. आणि म्हणूनच कोणीही मला जज करावं असं मला वाटत नाही. माझ्यामध्ये काय आहे किंवा काय चाललंय हे मला तुमच्यासारख्या मैत्रिणींना माहिती, मित्रांना माहिती असू दे की जे आम्ही भेटतो, आपण भेटतो, एकमेकांच्या बद्दल बोलतो, आई कशी आहे, बाबा कसे आहेत, हे आहे कसे आहेत, हे झालं का, ते झालं का, ज्यांचा काहीतरी संबंध आहे.
कशासाठी? मीडिया ही दुधारी तलवार आहे, ती कशी वापरायची. म्हणजे मला बॉन्डच्या सिनेमातलं, मी अनेक आधी पण म्हणलं, मला बॉन्डच्या सिनेमातलं ते वाक्य भार्गवी भयंकर आवडतं. मला वाटतं स्पेक्टरमध्ये एका कुठच्या तरी आहे की licence to kill is also licence not to kill, right? So जसं अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे अभिव्यक्त होणं हे सोशल मीडियावर हे जसं माझं स्वातंत्र्य आहे, तसंच व्यक्त न होणं हेही माझं स्वातंत्र्यच आहे. मला नाही व्हायचंय कुठल्याही विषयावर व्यक्त. मला कळतं त्याच्यावरती पण आणि कळत नाही त्याच्यावर तर व्हायचंच नाहीये, अजिबातच नाही. आणि मला निदान एवढं तरी कळतंय की मला हा विषय कळला नाहीये.
हम्म.
बघावं अनेकांनी त्यांना तो विषय कळलाय का, आपण कशावरही बोलतो जेव्हा. पण मला काही मला कोणाला काही शिकवायचं नाहीये, कशाला शिकवायचं उगाच. So social media is not for me. Not for me म्हणजे मी आनंद वाटायला त्याचा उपयोग करेन. मला एखादी कविता म्हणून दाखवावीशी वाटली, साधी सरळ, हा त्याच्यावर मला कोणी शिव्या दिल्या ना तर मला काहीही प्रॉब्लेम नाहीये, काहीही प्रॉब्लेम नाहीये, कारण त्याला ती माझी कला आवडली नाहीये, तो हक्क त्याला आहे. मी तुला सांगतो ना, मी कुसुमा आपण कविता वाचनाचं मी म्हटलं काहीतरी करावं, कुसुमाग्रजांची कविता मी वाचली, ते खाली आता ते तो जे मॅनेज करतात त्याने ते नंतर काही डिलीट केलं असेल की नाही मला माहित नाही. मला पहिली कॉमेंट का दहावी कॉमेंट, पहिली कॉमेंट समजा आली की वा अप्रतिम, ओळखलं का सर मला सारखी कविता असेल, किंवा कुसुमाग्रजांची अप्रतिम मराठी भाषा दिनाच्या निमित्तानेच म्हणलेली किंवा हे ते. आणि त्याच्यात मी असं म्हणलं होतं की मी अनेकांच्या कविता म्हणून दाखवणार आहे, मला आवडत आहे, इंदिराबाई संत असतील, गुलजार साहेब असतील, जावेद अख्तर साहेब असतील. पहिली कॉमेंट होती त्यांची कशाला, I was like की आ पुढची कॉमेंट होती बरोबर नावं घेतले ते सगळे असेच आहेत, तुम्हाला नारायण सुर्व्यांची कविता म्हणून किंवा ह्यांची कविता म्हणून दाखवावीशी वाटली. अहो म्हणलं आहे सगळे ए यांची सुरुवात केली आहे, पण लोक तुमच्याकडे असं बघत आहेत तर मला त्यांना उत्तर द्यावंसं वाटत नाही, अजिबात उत्तर द्यावंसं वाटत नाही. म्हणजे आता ते कसं झालंय की तू नुसतं माझं ऐकायचं नाहीस, तू पहिल्यांदा माझं ऐकायचं.
हम्म.
तर ती गोष्ट ठीक आहे ती. आणि ॲक्टर्स, क्रिकेटर्स, आपण सगळे सॉफ्ट टार्गेट्स होत ना, आपल्याला काय कुणीही यावे कधीही बोलून जावे असंच आहे. सो मला शक्य तितका वेळ माझं कुठलंही राजकीय मत, माझं कुठलंही सामाजिक बाबतीतलं मत मला कुणालाही सांगायचं नाही. मी माझ्या मित्रांमध्ये गप्पा मारताना ते बोलेन, मी माझ्या अनोळखी लोकांना जे मला माहिती नाही त्यांनी माझ्या कलेविषयी वाटेल ते बोललं तरी मला प्रॉब्लेम नाही. तू एक अत्यंत भिकारडा नट आहेस असं म्हणलंस, अजिबात, ते तुमचं मत आहे, तुम्हाला आनंद देण्यासाठी मी अजून प्रयत्न करीन. का वाटलं तुम्हाला भिकारडा आहे मी?
या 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 कारणामुळे का? ओके, मी ते सुधारवायचा प्रयत्न करतो. That is काहीच प्रॉब्लेम नाही आहे. माझ्या कामावर टीका झाली, मला काहीही प्रश्न नाही आहे. जरूर तितक्याच आनंदाने घ्यायला पाहिजे. टीका तर त्यांच्या मनातलं ते असतं, पण माणूस म्हणून मी कसा आहे हे तुम्हाला कळण्याची गरज नाही. तुम्ही माझे कोणीही नाही आणि मी तुमचा कोणी.